तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
72 वर्षानंतर या श्रावण महिन्यात दुर्मिळ योगायोग, भक्तीसाठी खास पर्वकाळ. यंदाच्या श्रावण महिन्यात 5 सोमवार. सोमवाराने श्रावण महिन्याची सुरुवात आणि सोमवाराने श्रावण महिन्याची समाप्ती. परळी वैजनाथच्या पंचम ज्योतिर्लिंगामध्ये भाविकांच्या दर्शनाची पूर्ण तयारी. मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी हजेरी लावणार. सनातन हिंदू धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात शंकर आणि माता पार्वतींची भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. यावर्षी खास पर्वकाळ असणार आहे. यंदा श्रावणात 5 सोमवार असणार आहेत. यावेळी 72 वर्षानंतर श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारीच होत आहेत. मराठी पंचांगानुसार 5 ऑगस्ट पासून श्रावणाची सुरुवात होत आहे. श्रावणाची सुरुवात आणि शेवट दोन्हीही सोमवारी असण्याचा दुर्मिळ योगायोग हा 72 वर्षांपूर्वी तयार झाला होता. 27 जुलै 1953 रोजी सोमवारी श्रावण महिना सुरू झाला होता. यावेळी श्रावणामध्ये 6 शुभ योगही तयार होत आहेत. हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक सोमवारी प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजेच श्रावण महिना होय. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्ट 2024 रोजी सुरू होत आहे व 2 सप्टेंबर रोजी श्रावण महिना समाप्त होणार आहे. यंदाच्या श्रावण महिन्याचे वैशिष्ट्य म्हणजे श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत आहे. या महिन्यात 5 श्रावण सोमवार आलेले आहेत. या महिन्यात शिवाचा महारुद्र अभिषेक करावा, नियमित व्रत करावे. शिवाचा अभिषेक करत 108 वेळा रोज बेल वाहावा. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतींची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारे विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांनाच समर्पित असतो. हे व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकरांची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक मान्यता आहे.
श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी शिवमूठ तांदूळ व्हावे, दुसऱ्या सोमवारी शिवमूठ तीळ व्हावे, तिसऱ्या सोमवारी शिवमूठ मूग व्हावे, चौथ्या सोमवारी शिवमूठ जव व्हावे आणि पाचव्या सोमवारी शिवमूठ सातू असे व्हावे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.